नागपूर पोलिसांच्या झोन २ तर्फे एक अभिनव उपक्रम राबविण्यात आला, ज्यामध्ये चोरीस गेलेला मुद्देमाल मालकांना परत देण्यात आला. या कार्यक्रमात झोन २ अंतर्गत येणाऱ्या ६ पोलीस ठाण्याच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी एकूण १९२ नागरिकांना त्यांची मौल्यवान संपत्ती परत केली, ज्यामध्ये दुचाकी, चारचाकी वाहने, मोबाईल फोन आणि सोने चांदीचे दागिने यांचा समावेश होता. आपली मालमत्ता परत मिळाल्यानं नागरिकांच्या चेहऱ्यावर आनंद झळकला आणि त्यांनी नागपूर पोलीस जिंदाबाद अशा घोषणा देत पोलिसांचे आभार मानले. यावेळी पोलीस आयुक्त, संयुक्त पोलीस आयुक्त आणि अतिरिक्त पोलीस आयुक्त उपस्थित होते. त्यांनी पोलिसांवरील जनतेचा विश्वास अधिक दृढ करण्याचे आवाहन केले. तर कार्यक्रमात झोन २ मधील अधिकारी, कर्मचारी तसेच १३ गणेश मंडळाचे सामाजिक उपक्रमांबद्दल विशेष सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला.
हो, मी लोकांना ऐकले की ते नागपूर पोलीस जिंदाबाद करत आहेत. विशेषतः या प्रोग्रामबाबत मी सांगतो की या प्रोग्राममध्ये 192, 192 मुद्देमाल आम्ही परत आता करत आहे आणि पूर्ण झोन 2मध्ये जे 6 पोलीस स्टेशन आहेत तिथे सर्व पोलीस स्टेशनचे काही मुद्देमाल आहे आणि एकूण 48 लाखाचे मुद्देमाल आम्ही आता परत करण्यात येत आहे, ज्यामध्ये गोल्ड चेन आहे, जे किमती मुद्देमाल ज्यांना आपण म्हणतात, मोबाईल आहे आणि फोर व्हीलरसुद्धा इन्क्लुडेड आहे यामध्ये.